संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील अकलापूर गावांतर्गत असलेल्या शेळकेवाडी परिसरात अज्ञात चोरट्यांनी घरासमोरील सोलर दिव्याची चोरी केल्याची घटना उघडकीस आली असून परिसरात पुन्हा एकदा चोरट्यांनी आपला नंगानाच सुरू केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेळकेवाडी परिसरात राहणारे विजय नाना कर्डक हे कामानिमित्त बाहेरगावी आहेत, त्यामुळे त्यांचे घर बंद अवस्थेत आहेत. त्यांच्या घरासमोर ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनुसूचित जाती व नवबौद्ध वस्ती विकास योजनेअंतर्गत सौरदिवा बसविण्यात आला होता. मात्र या संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी घरासमोरील सोलर प्लेट व दिवा काढून चोरून नेल्याची घटना घडली आहे. दरम्यान केवळ सोलर दिव्यापुरतीच ही चोरी मर्यादित नसून चोरट्यांचे मनोधैर्य वाढत असल्याचेच यातून दिसून येत आहे. तसेच कचनदी परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या विहिरीवरील मोटारींच्या केबलही चोरी झाल्याच्या घटना नुकत्याच घडल्या आहेत. मागील काही दिवसांपासून पठार भागात वारंवार चोरीच्या घटना घडत असल्याने शेतकरी व नागरिक त्रस्त झाले आहेत. या प्रकारांबाबत सामाजिक कार्यकर्ते राम गवांदे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत पोलीस प्रशासनाने या घटनाकडे गांभीर्याने लक्ष द्यावे व चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी राम गवांदे, शेळकेवाडी शिवारात राहतो. या ठिकाणी माझ्या शेजारी विजय नाना कर्डक ही दलित वस्ती सुधार योजनेत ग्रामपंचायतनी दिवे बसवले होते. तर त्याच्यातले दिवेसुद्धा चोरट्यांनी काहीतरी 19 तारखेला रात्रीचा एक दिवा खोलून नेला आणि त्याच्या अगोदर आमच्या 15 तारखेला रात्रीच्या जवळजवळ 9 ते 10 जणांच्या केबली चोरून नेल्यात. तर ते आम्ही NC नोंदवली, पण आम्हाला अजून काही रिस्पॉन्स आलेला नाही डिपार्टमेंटकडून. आणि त्याच्यानंतर 2-4 दिवसांनी हा याचा सौर ऊर्जेचा दिवे चोरून नेले. तेव्हा शासनाने याच्यात थोडं पोलिसांनी लक्ष घालून त्याच्या अगोदर महिना झाला केळवाडीच्या म्हशी गेल्या, त्याच्यानंतर आमच्या केबली गेल्या, त्याच्यानंतर हा हे सौर ऊर्जेचे दिवे गेले. त्याच्याकरता डिपार्टमेंटनी या व्यवस्थित लक्ष घालून याचा संपूर्ण चौकशी करावी आणि सर्वांना न्याय मिळवून द्यावा.
आता हे दिवे चोरीला गेले याची तक्रार केली का पोलीस स्टेशनला?
दिव्यांची तक्रार नाही केली, ती ग्रामपंचायतला करावं लागणार, कारण ते दलित वस्ती सुधार योजनेचे दिवे आहेत, शासनाची मालमत्ता आहे ती, आम्हाला कंप्लीट करून नाही जमत ती. त्याच्याकरता मग हे ग्रामपंचायतनी यांची नोंदवली पाहिजे तिकडं. तरी डिपार्टमेंटनी थोडंसं रात्रीची आमच्याकडं गस्त वाढवून हे केबल चोरांचा नाही अशा बुरट्या चोरांचा बंदोबस्त करावा, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
शेतकऱ्यांची पाळीव जनावरे, पाणबुडी मोटारी, विजेच्या केबल, शेती उपयोगी साहित्य यांसह आता सोलर दिव्यांचीही चोरी सुरू झाल्याने सामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे. पठार भागात भुरट्या चोरट्यांचा सुळसुळाट वाढत असून चोरट्यांना कुणाचेही भय राहिले नाही. त्यामुळे चोरटे बिनधास्तपणे चोरीच्या घटना करत आहेत. पोलीस प्रशासनाने नियमित रात्रीची गस्त सुरू करावी, संशयितांवर कडक कारवाई करावी, तसेच पठार भागात होत असलेल्या चोरीच्या घटनांना आळा घालून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा द्यावा अशी जोरदार मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.